बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवलं. ही म्हणजे दोन मैदानं झाली एकदम रास्त आणि निस्वार्थीपणाने, एक कोणत्याही निर्णयात कुठला गालबोट लागला नाही. आणि एक फलटण तालुका संघटना आणि एक ढवळ पंचक्रोशीत त्या पंच कमिटीनं असं दावून दिलं. हा प्रत्येकाच्या रक्तात भिनलेला खेळ आहे. बैलगाडी असेल, कुस्ती असेल. आता हे बैलगाडीचे मैदान झाल्यानंतर 5 तारखेला कुस्त्याचं मोठं मैदान घेतलंय. त्याला महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि उप महाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर यांची कुस्ती एक नंबरला घेतलेली आहे. महाराष्ट्रातल्याच पैलवानांची काटा कुस्ती एक सगळ्या ओल पंचक्रोशीतल्या आणि फलटण तालुका, सातारा जिल्ह्यातल्या लोकांना पाहायला मिळणार आहे. आणि
मंडळी, जय जवान जय किसान. गेले एक महिन्यापासून कोणते व्हिडिओ नव्हतं बाहेर होतो. आज आपण डायरेक्ट आलेलो आहे ढवळच्या फाटीवरती आणि यात्रेचं मैदान भरलेलं आहे. भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भैरवनाथ केसरी असं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. पाठीमाग तास टाकायचं काम चालू आहे. फाटी आपल्याला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रातील एक चांगल्या फाटीमध्ये गणली जाणारी फाटी आहे. आपल्या बरोबर संपूर्ण ग्रामस्थ आलेले आहेत. आपण या मैदानाविषयी, भैरवनाथ केसरी मैदानाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार. दादा नमस्ते.
नमस्कार.
अनेक मैदान आपल्या फाटीवर झाली, मैदान चांगलीच होत असतात, परंतु आता मैदान कशा निमित्त किंवा काय सांगचाल रूपरेषा?
सालाबाद प्रमाणे जी गावची परंपरा आहे, अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर या ठिकाणी भैरवनाथ देवाची यात्रा दरवर्षी सुरू होत असते. ही गेली 100 वर्षाची परंपरा आहे आणि त्यानिमित्त भव्य दिव्य असं आपण भैरवनाथ यात्रेनिमित्त भैरवनाथ केसरी 2025 किताबाचं मैदान या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे.
मैदान आता तुमच्या मैदानाला गाड्या भरपूर, आता एवढं पाठीमागे एवढी मैदान होती तरी 600 च्या आसपास गाड्या नोंद झाल्या होत्या. तरी बैलगाडी मालकांना काय आव्हान करचाल?
सर्व समस्त महाराष्ट्रातील बैलगाडी चालक मालकांना एक नम्र निवेदन करतो. ज्या पद्धतीनं गेली दोन मैदानं या ठिकाणी याच फाटीवर संपन्न झाली, त्याच्यापेक्षा अति सुंदर असं नियोजनबद्ध हे भैरवनाथ केसरीचं मैदान या ठिकाणी आपलं समस्त ग्रामस्थ मंडळ ढवळ यांच्या सहयोगातून आणि अखिल बैलगाडा संघटना फलटण तालुका यांच्या सहयोगातून अतिशय सुंदररित्या या ठिकाणी संपन्न करणार आहोत. तरी सर्व चालक मालक यांना पुन्हा एकदा माझी कळकळीची नम्र विनंती की आपल्या गाड्या त्वरित जास्तीत जास्त नोंद करून या यात्रा कमिटीला सहकार्य करावं, एवढीच विनंती आहे.
माझं नाव संजय लोखंडे.
काय सांगचाल मैदानच्या बक्षीस वितरण किंवा प्रवेश फी बद्दल काय सांगचाल?
इथं प्रवेश फी 800 रुपये आहे आणि एक नंबरचं बक्षीस आहे ते 71,000 रुपयाचं आहे. दोन नंबरचं बक्षीस आहे ते 51,000चं, तीन नंबरचं बक्षीस आहे ते 41,000चं, चार नंबरचं बक्षीस आहे ते 31,000, पाच नंबरचं बक्षीस आहे ते 21,000, सहा नंबरचं बक्षीस आहे ते 11,000 आणि सात नंबरचं बक्षीस 7,000 रुपये.
संपूर्ण नोंद ऑनलाईनच होणार आहे?
हो, संपूर्ण नोंद ऑनलाईन होईल आणि प्रत्येक क्रमांकाला एक मानाची ढाल.
आता नोंद चालू केली ना आपण?
हा, नोंद चालू आहे.
माझं नाव डॉक्टर आकाश गारडे.
मैदानाविषयी काय सांगचाल?
मैदान हे ढवळचं जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. ह्या फाटीचं असं वैशिष्ट्य आहे की बंदीच्या काळात बी अतिउत्तम चाललेलं हे मैदान आहे आणि इथून पुढे बी चांगलं चालणार आहे. भैरवनाथ केसरी हे मैदानाचं नाव असून ह्या मैदानाला जास्तीत जास्त संख्येने बैलगाडी शौकीनांनी, बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त नोंद करून या मैदानाची शोभा वाढवायची आहे.
पैलवान बैलगाडी क्षेत्रात तसंच पैलवान क्षेत्रात एक उल्लेखनीय काम करणारं व्यक्तिमत्व आहे. तुमच्या गावातलीच म्हटलं तर शिववली ही फाटी, आणि काय सांगचाल, दोन मैदानं तर सुंदर झाली, मैदानाविषयी काय सांगचाल किंवा कुस्त्यांच्या मैदानाविषयी काय सांगचाल?
काय नाही, बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवलं. ही म्हणजे दोन मैदानं झाली एकदम रास्त आणि निस्वार्थीपणाने, एक कोणताही निर्णयात कुठला गालबोट लागला नाही. आणि एक फलटण तालुका संघटना आणि एक ढवळ पंचक्रोशीत त्या पंच कमिटीनं असं दावून दिलं की खरोखर प्रत्येक बैलगाडीला मालकांना आपलं चांगल्यापैकी निर्णय देऊन त्यांना सहकार्य केलं.
तसं म्हणा गेलं तर ढवळ गावात एवढी बैल आहेत की वादविवाद निर्माण होऊ शकतात, पण काय झालेलं नाहीत, एकदम चांगलं मैदान पार पडले.
हा प्रत्येकाच्या रक्तात भिनलेला खेळ आहे. बैलगाडी असेल, कुस्ती असेल. आता हे बैलगाडीचे मैदान झाल्यानंतर 5 तारखेला कुस्त्याचं मोठं मैदान घेतलंय, त्याला महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर यांची कुस्ती एक नंबरला घेतलेली आहे. महाराष्ट्रातल्याच पैलवानची काटा कुस्ती एक सगळ्या ओल पंचक्रोशीतल्या आणि फलटण तालुका सातारा जिल्ह्यातल्या लोकांना पाहायला मिळणार आहे. आणि अशाच पद्धतीनं मैदानात देखील गेल्या दोन मैदानात नवीन चेहरे पाहायला मिळाले. एकमेव मैदान असं आहे की ह्यात खरोखर दोन्ही मैदानात नवीन चेहरे पाहायला मिळतात. आणि नक्कीच येणारं हे तिसरं मैदान पण गेल्या मैदानाच्या होडाचं म्हणजे त्याच्यापेक्षा अनेक चांगल्या पद्धतीनं उत्कृष्टपणे पार पडेल एवढं मी आश्वासन देतो.
दादा काय सांगचाल मैदानाविषयी? पाठीमागची मैदान तर सुंदर झाली, आता इथून या मैदानाविषयी काय सांगचाल?
नमस्कार, मी तुषार लोखंडे. सगळ्या बैलगाडी मालकांना माहित आहे, परंतु बैलगाडी मालकांना मी एकच आव्हान करतो की पाठीमागच्या काळात ढवळचं थोडंसं मैदान थांबली होती, परंतु एक मैदान असं करून दावलं की ह्याच गावातील 50 बैलगाडी मालकांनी 5-5 हजार रुपये वर्गणी काढून एक पहिलं ओपनचं मैदान करून दावलं. ना कुणावरती अन्याय झाला, ना कुठल्या माणसाला इजा झाली. अशा प्रकारे सुंदर असं फलटण तालुक्या बैलगाड्या संघटनेच्या नियमानुसार ते मैदान पार करून दावलं. त्यानंतरनं दुसरं मैदान महाशिवरात्री निमित्त आपण ह्याच ठिकाणी घेतलं. आज एक आदत एक बैल मैदान, ते सुद्धा मैदान पूर्णपणे बक्षीस संपूर्ण, एकही रुपया कुठल्याही बैलगाडी मालकाला कमी दिला नाही आपण. तेही मैदान आपण सुंदर आणि पारदर्शक करून दावलं. त्याही मैदानात कुठल्या गाडी मालकावर अन्याय झाला नाही, कुणाला विजा झाली नाही. आणि हेही मैदान आता भैरवनाथ यात्रेनिमित्त भैरवनाथ केसरी या मैदानात प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, चतुर्थ, पंचम, सहावा, सातवा असं 7 क्रमांक आपण काढलेले आहेत. आणि हेही मैदान अतिशय पारदर्शक फलटण तालुका बैलगाडी संघटनेच्या आधिपत्याखाली संपूर्ण मैदान आपण पार पाडणार आहोत. मी संपूर्ण बैलगाडी मालकांना महाराष्ट्रातील एकच आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने गाड्या नोंद करून आम्हाला या सर्व यात्रा कमिटीला सहकार्य करावं. धन्यवाद.
नमस्ते, मी अमोल बनकर.
काय सांगचाल मैदानाविषयी की काय आव्हान करचाल बैलगाडी मालक?
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे की सगळ्यांनी जास्त संख्येने उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी, ही यात्रा कमिटीतर्फे सगळ्यात मोठं आव्हान आहे.